आणि अखेर लोकसभेच्या निवडणूक निकालाची प्रतीक्षा काही तासावर आलेली आहे. नमस्कार, मी सुभाष सुतार, लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. भारतीय लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुका सात टप्प्यामध्ये पार पडल्यानंतर या निवडणुकीमध्ये लोकांनी कुणाला कौल दिलेला आहे याचा फैसला उद्या म्हणजे चार जून दोन हजार चोवीस रोजी होतो आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्यात लक्षवेधी ठरलेल्या बीडकडं महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. मात्र बीडच्या निकालाकडं युवा पत्रकार कोणत्या दृष्टीनं पाहतायत, त्याचा कसा निष्कर्ष काढतायत, एकूणच त्यांचं विश्लेषण हे लक्षवेधी राहतं आहे. यातलेच एक युवा पत्रकार सुशील टकले यांनी बीडच्या संदर्भात स्वतःची मते मांडलेली आहेत. विकासाला थारा न देता जातीय समीकरणाच्या चौकटीत पार पडलेली बीडची लोकसभा निवडणूक आणि या निकालाकडं लागलेलं महाराष्ट्राचं लक्ष या दृष्टीनं सुशील टकले सरांचं हे विश्लेषण.
नमस्कार. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा झाला आणि याच लोकोत्सवाचा निकाल अवघ्या काही तासावर येऊन ठेपला आहे. बीड जिल्ह्यामध्ये निवडून कोण येणार असा अनेक विषय तर्क वितर्क व चर्चा पाहायला मिळाला आहे आणि याच चर्चेचा निकाल अवघ्या काही तासावर येऊन ठेपलेला आहे आणि त्याच संदर्भात चर्चा करण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. बीडची निवडणूक तसं पाहायला गेलं तर चर्चेची ठरली आणि अतितटीची झालेली सर्वांनी पाहिलेली आहे आणि यामध्ये शेवटपर्यंत कालच्या दोन दिवसापर्यंत फक्त बजरंग बाप्पा म्हणजे राष्ट्रवादीचे उमेदवार हे निवडून येणार असल्याचे चित्र, चर्चा हे सर्वत्र पाहायला मिळत होतं. परंतु दोन दिवसामध्ये या चर्चा या एक्झिट पोलने बदलल्याचं चित्र आपण पाहिलेलं आहे आणि आता सध्या पंकजा मुंडे निवडून येतील अशा चर्चा सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्की आणि या मतदान प्रक्रियेनंतर अनेक तर्क वितर्क चर्चा पाहायला मिळाल्या गेलेल्या आहेत, ज्यामध्ये काही मतदारसंघांचे नाव समोर येत होते की बजरंग बाप्पासाठी गेवराई, माजलगाव, बीड, केज हे मतदारसंघ बजरंग सोनवणे यांच्यासाठी मताधिक्य देणार असणाऱ्याची चर्चा पाहायला मिळत होते. आणि त्याचबरोबर पंकजा मुंडे यांच्यासाठी आष्टी आणि परळी हे दोन मतदारसंघ त्यांच्यासाठी असणार आहेत. म्हणजे या निवडणुकीमध्ये केज आणि आष्टी हे दोन मतदारसंघ या ठिकाणी निर्णायक ठरणार आहेत, कारण की या दोन मतदारसंघाच्या निकालावर हा कोण विजयी उमेदवार होणार याचा आढावा या दोन मतदारसंघाच्या मतदान प्रक्रियेवर येऊन ठेपलेला आहे, अशी चर्चा सर्वत्र पाहायला मिळत होती. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा बजरंग बाप्पा सोनवणे यांना झाल्याचं चर्चा आपण पाहिलेल्या आहेत.
की सर्व मराठा समाज यावेळेस बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी आपण पाहिलेला आहे. त्याचबरोबर या मराठा समाजाबरोबर मुस्लिम समाजही या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी उभा राहिला आणि या दोन गोष्टीच्या समीकरणामुळे बजरंग बाप्पा निवडून येतील अशा आशा अनेक मतदारसंघातून अनेक चर्चेतून दिसून येत होत्या. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही एकत्र आल्याने या मतदारसंघामध्ये नक्कीच बदल होईल असंही पाहायला मिळत आहेत. आणि या मतदारसंघाचा मतदानाचा टक्का वाढलेला आहे आणि या पूर्वीची पार्श्वभूमी ज्या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढतो त्या ठिकाणी बदल हा अटळ असतो. हाच बदल या ठिकाणी होईल का हेही पाहणं या ठिकाणी औचित्याचं आहे. मराठा समाज व मुस्लिम समाज जसा बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी राहिला, त्याच बा त्याची दुसरी बाजू की सर्व ओबीसी समाज पंकजा मुंडे यांच्या पाठीशी राहिलेला आहे. म्हणजे या निवडणुकीमध्ये या जातीवादाचं ध्रुवीकरण झालेलं पाहायला मिळतंय. एकीकडे हा समाज तर एकीकडे ओ पी ओबीसी समाज असं ध्रुवीकरण या ठिकाणी पाहिलेलं आहे. याचा फायदा नेमका कोणाला होतोय हे या आपल्याला काही तासामध्ये कळणार आहे. आज स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा आज पुण्यस्मरण आणि उद्याच निकाल जाहीर होतोय. या निवडणुकीमध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं केलेलं काम, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सर्व ओबीसी समाज या तीन समीकरणावर पंकजा मुंडे निवडून येतील का असाही प्रश्न या ठिकाणी समोर येतोय आणि नक्कीच याचा फायदा पंकजा मुंडेंना होत असल्याचा या ठिकाणी चर्चा आपण पाहत आहोत. मराठा समाज, मुस्लिम समाज आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन या तिन्ही समीकरणं हे बजरंग सोनवणे यांच्या बरोबर आहे. जसं आताच आपण तीन समीकरण पंकजा मुंडेसोबत यांच्यासोबत पाहिले, तेच तीन समीकरण बजरंग सोनवणे यांच्यासोबत आहे. तसं पाहायला गेलं तर सर्व निवडणुका ह्या विकासाच्या धर्तीवर व्हायला पाहिजे. कोण विकास करेल, कोणी किती विकास केला, परंतु या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एक पाहिलेलं आहे, विकास कोणाला पाहिजे नव्हता, विकासाच्या चर्चा झाल्या नाही, कोणी किती करणार, कोण किती करणार हे कोणी विचारलेलं नाही. ही सर्व निवडणूक फक्त जातीय समीकरणावर ही निवडणूक पार पडलेली आहे. निवडणूक तर पार पडलेली आहे, पण हा आपला जिल्हा हा संतांचा जिल्हा आहे, ही संतांची भूमी आहे. नक्कीच हे सर्व विसरून आलेला उमेदवार विकासाच्या कामासाठी धावेल आणि हे सर्व सोडून आपल्या जिल्ह्याचा विकास नक्कीच करेल, ही सर्व मतदारांची आशा या ठिकाणी पाहायला मिळत आहे.